Shivaji Maharaj Terminus Mumbai
नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळेजण आपापली काळजी घ्या, कारण की खूप सारा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे खूप सारा पाऊस चालू आहे. मुंबईमध्ये गेले 3 दिवस झाला मुसळधार असा पाऊस चालू आहे. तुम्हाला मी नक्की दाखवतो, बघू शकता तुम्ही, आमचं कापड पण फाटलं आहे, एवढा जोरात पाऊस चालू आहे, बघू शकता. खूप सारा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा. आणि काही गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, इतर काही कारणाने घराच्या बाहेर पडू नका, कारण की खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस कुठं कुठं चालू आहे मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि सगळेजण आपापली काळजी घ्या. भावांनो बहिणींनो, खूप पाऊस चालू आहे. काही काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, इतर काहीच काम नसेल तर घराच्या बाहेर पडू नका. व्हिडिओ काढण्याचा माझा हेच कारण होतं. मी पण कामावरून घरी आलो आहे, कारण की मला गाडी भेटत नव्हती. खूप सारी अशी गर्दी आहे आणि गाड्या सगळं लेट आहेत, कारण की पटरीवर खूप सारं पाणी साचलेलं आहे, त्यामुळं गाड्या लेट आहेत. म्हणून मी घरी आलो लवकरच. आणि घरी आलो की पाऊस एवढा जोरात चालू झालेला आहे आमच्या इकडं. मुंबईला खूप पाऊस चालू होता, पण इकडे पण पाऊस चालू झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो आता बॅक कॅमेऱ्याने, तुम्ही नक्कीच बघा किती पाऊस चालू आहे. बघू शकताय खूप जोरात आणि खूप मुसळधार इकडे पाऊस चालू आहे. पूर्ण काळवट झालेला आहे, काहीच बाहेर दिसत नाही. हे बघा सगळा पाऊस चालू आहे, फुल असा पाऊस चालू आहे. तुम्ही बघू शकताय जाम पाऊस चालू आहे. बघा सगळं माझं कापड पण फाटलंय, हवा आली होती खूप इकडं, त्या हवेमुळे कापड फाटलेलं आहे. दरवाजा सगळं पाणी पाणी होत आहे आणि खरंच खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा. थोडासा माझा पत्रा पण तुटलाय, तिथून पाणी येत आहे. आता तिथं काहीतरी एक्स्ट्रा वगैरे लावा लागेल मला. हे बघा, तर बघू शकताय खूप जोरात आणि खूप भयानक पाऊस चालू आहे खरंच. कसा पाऊस चालू आहे बाहेर?
लय जोरात पाऊस चालू आहे.
लय जोरात पाऊस चालते. बघा आमचं छप्पर पण फाटलंय तिकडं, तिकडे बघ.
सगळं मेन कापड फाटलंय आमचं.
सगळं मेन कापडातून पाणी यायला, एवढा भारी पाऊस चालू आहे. आणि पोरं आमच्या अशा बसल्या घरामध्ये, दाखवतो तुम्हाला. तर मी आता आलो घरामध्ये. तर हे बघा आम्ही सगळे घरामध्ये बसलो, पोरं आपल्या घरात बसले. तिकडं दादू आहे, प्रज्ञा आहे, इकडं प्रज्ञा आहे, प्रज्ञा चालली बाहेर. तर आपला व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बेलापूर, Vashi, Goregaon और बांद्रा की ओर से मुंबई को रवाना होगी.